नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान यामधील प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. या प्रकरणामध्ये आपण कार्य, ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा, ऊर्जा अक्षयतेचा नियम, मुक्तपतन या घटकांचा अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. इथे त्यांनी बघा निरीक्षण करा, यामध्ये त्यांनी चार घटना दाखवलेल्या आहेत विविध. त्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? पहिल्या घटनेमध्ये की ती मुलगी जी आहे ती काय करते, अभ्यास करते. दुसऱ्या घटनेमध्ये तो मुलगा बॉल खेळतोय, म्हणजे तो उभा आहे आणि तो बॉल खेळतोय. तिसऱ्या घटनेमध्ये ती मुलगी आहे ती रिमोटच्या साहाय्याने टीव्हीवरती काहीतरी तिचे चॅनल बदलती आणि टीव्ही बघतीये किंवा आवाज कमी जास्त करतीये. आणि चौथ्या चित्रामध्ये तो माणूस जो आहे त्याने काय केलेलं आहे, पोतं उचललेलं आहे, त्याच्यामध्ये वजन आहे. आता ह्या चार घटना बघून तुम्हाला इथे त्यांनी दोन प्रश्न विचारलेले आहेत, सांगा पाहूमध्ये. तर त्या प्रश्नांची उत्तरं या चित्रांच्या आधारे तुम्ही द्यायचे. तर पहिला प्रश्न काय आहे बघा की वरील चित्र 2.1 मध्ये कोणकोणत्या घटनांमध्ये कार्य झालेलं आहे. आता तसं पाहिलं तर कार्य हे चारही घटनांमध्ये झालेलं आहे, पण मुख्य कार्य आपण कुठलं म्हणू शकतो की तो मुलगा जो आहे तो बॉल खेळतोय आणि त्या माणसाने ते पोतं उचललेलं आहे. या घटना आपण काय म्हणू शकतो की इथे कार्य झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण तिथे विस्थापन झालेलं आहे. तो मुलगा बॉल खेळतोय म्हणजे बॉल एका जागी राहत नाही, तो विविध दिशांना जातो, म्हणजे त्या मुलाला त्याची जागा बदलावी लागणार आहे त्या बॉलपर्यंत, तो बॉल जिथे जाईल तिथून आणण्यासाठी. तसंच त्या माणसाने ते पोतं उचललं आहे म्हणजे त्याला त्या ठिकाणावरून ते दुसऱ्या ठिकाणी न्यायचं आहे, म्हणून तिथे पण काय झालेलं आहे, बल लावलं गेलेलं आहे आणि विस्थापन झालेलं आहे. मग ह्या घटनांमध्ये आपण काय म्हणू शकतो की कार्य झालेलं आहे. मग ह्या दोन मुली ज्या बसलेल्या आहेत त्या त्यांचं काम करतात, इथे कार्य झालेलं नाही आहे का? तर झालेलं आहे, पण ते शारीरिक कार्य झालेले नाही, तिथे कुठलीही गोष्ट तिथे बल लावलेलं नाही आहे, विस्थापन झालेलं नाही आहे, म्हणून तिथे आपण म्हणू शकत नाही की भौतिक कार्य झाले म्हणून.
आता प्रश्न दुसरा बघा, शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करता कार्य झाले नाही असे आपण केव्हा म्हणतो की जेव्हा त्या वस्तूचं विस्थापन झालेलं नसतं तेव्हा आपण ते असं म्हणू शकतो. म्हणजे ती वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर गेलेली नसते तेव्हा आपण म्हणू शकतो की ते कार्य झालेलं नाही. पण सामान्यतः आपण काय म्हणत असतो की कोणत्याही शारीरिक किंवा बौद्धिक कृतीला कार्य म्हणून संबोधण्याची प्रथा आहे. म्हणजे काम, कार्य म्हणजे काय, कामच करतो ना आपण. जसं ते अभ्यास करण्याचं काम आहे, TV बघण्याचं कामच चाललेलं आहे ना. पण तिथे ते कुठल्या पद्धतीने चालले तर ते मानसिक पद्धतीने चाललेलं आहे, तिथे शरीर वापरलेलं नाही आहे. मग आपण जेव्हा धावतो किंवा आपण जेव्हा चालतो तेव्हा आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे ती काय होते, कार्य करण्यासाठी वापरली जाते. मग ज्या अभ्यास करणारी जी मुलगी आहे तिने पण काय केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, पण तिने ते मानसिक कार्य केलेलं आहे. आणि भौतिकशास्त्रामध्ये भौतिक कार्याचा विचार केला जातो, म्हणजे शारीरिक कार्याचा विचार केला जातो. तर भौतिकशास्त्रात कार्य या शब्दाला विशिष्ट अर्थ आहे. त्याची व्याख्या बघा आता इथे काय आहे ती, की एखाद्या वस्तूवर बल प्रयुक्त केले असता त्या वस्तूचे विस्थापन झाल्यास शास्त्रीयदृष्ट्या कार्य घडून आले असे म्हणता येते, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं. मग आता इथे पदार्थांवर प्रयुक्त केलेल्या बलाने केलेले कार्य हे बलाचे परिणाम आणि पदार्थाच्या बलाच्या दिशेने झालेले विस्थापन यांच्या गुणाकारा इतके असते, हे तुम्ही शिकलेले आहात. म्हणजेच कार्य बरोबर काय म्हणू शकतो आपण, तर बल गुणिले विस्थापन. म्हणजे त्या वस्तूवर जेवढं बल लावलेलं आहे आणि त्या वस्तूचं विस्थापन झालेलं आहे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर, म्हणजे त्याला काय म्हणतात, कार्य म्हणतात. म्हणजेच W is equal to F into S हे त्याचं सूत्र आहे. कार्य म्हणजे काय, वर्क, बरोबर. बल म्हणजे काय, फोर्स, आणि विस्थापन हे कशाने दाखवतात, एसने दाखवतात. हेच सूत्र आहे. आता इथे पुढे त्यांनी आपल्याला काय विचारलेलं आहे प्रश्न बघा, की बलाचे प्रकार व त्यांची उदाहरणे कोणती. तर बल आणि बलाचे प्रकार आता बरेच आहेत. तुम्ही जसं सहावीमध्ये शिकलेले आहात की स्नायू बल आहे, यांत्रिक बल आहे, गुरुत्वीय बल आहे, चुंबकीय बल आहे, घर्षण बल आहे, स्थितिक विद्युत बल आहे. पण आपल्याला इथे नववीमध्ये कुठलं शिकायचं आहे, गुरुत्वीय बल शिकायचं आहे, विद्युत चुंबकीय बल शिकायचं आहे आणि अणुकेंद्रकीय बल शिकायचं आहे. तर आता गुरुत्वीय बल म्हणजे कुठलं, तर पृथ्वीचं बल जे असतं ते, की जसं झाडावरनं फळ खाली पडतं, हे काय झालं, पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल झालं. त्यानंतर विद्युत चुंबकीय म्हणजे काय, दोन गतिमान विद्युत प्रभारांमधील बल, आणि इलेक्ट्रॉन्समधलं बल. आणि अणुकेंद्रकीय बल म्हणजे दोन म्हणजे अणुकेंद्रकातले जे प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स असतात त्यांच्यामधलं बल.
हे आहे अणुकेंद्रकीय बल. आता इथे जरा डोके चालवामध्ये त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे बघा, वस्तूचे विस्थापन बलाच्या दिशेने होत असताना झालेले कार्य काढण्याची पद्धत तुम्ही शिकला आहात, परंतु जर वस्तूचे विस्थापन बलाच्या दिशेने होत नसेल, म्हणजेच कुठल्या दिशेने होतं ते विरुद्ध दिशेने होत असेल, तेव्हा झालेले कार्य कसे काढता येईल? तर ते कार्य फक्त त्याच्यातनं वजा चिन्ह लावायचं आहे आपल्याला थोडक्यामध्ये. म्हणजे अशा पद्धतीने आपण ते कार्य काढू शकतो. म्हणजे सूत्र तेच वापरायचं आहे, फक्त निगेटिव्ह ते येणार आहे. आता इथे तुम्हाला जे मी बलाचे प्रकार आणि त्याचे उदाहरणाचं बलाचे प्रकार आणि त्याची उदाहरणे कोणती त्याचं हे उत्तर आहे इथे बघा.